इथं पण खूप पाणी आहे, त्यामुळे सरांना 3-4 मिनिटं कमी करायला सांगितलं.
हा.
तू केलंय की नाही माहित.
Wait, wait, Sara, coming.
आवाजच येत नाही.
काय करतोय? आता इथे मला बाहेर थांबवलं आणि आता हे काय चाललंय?
Sara, wait. Ready? Surprise!
Oh my God, किती सुंदर फ्लॅट आहे रे. आणि बघ ना किती स्पेशियस दिसतोय. ए, आणि इथे काय आहे? Oh my God, river face balcony special आपल्यासाठी. माझी फेवरेट आहे यार. मस्त वारा येतोय बघ. ऑसम, किती छान दिसतंय सगळं. Perfect. Suraj, I love you.
I love you too, Sara. कसं वाटलं तुला फ्लॅट?
खूप मस्त आहे बघ.
मी बोललो होतो ना.
हो. ओ my God, एवढं मोठं सरप्राईज माझ्यासाठी.
surprise. सारा, ना बस. सारा, आज आपला पहिला दिवस लिव्हिंगचा.
आणि आपल्या या नवीन फ्लॅटमध्ये सुद्धा. So let's celebrate this.
Yes.
छान. येस.
मला आधी आवरू देत बरं का सगळं.
सारा. अरे हो सारा, मी आपल्या फ्लॅटचं डिपॉझिट सुद्धा भरलंय. ओके. आणि हा, तुला माहिती आहे ना, जे जे ठरलं होतं आपलं निम्म निम्म.
देते तुला, ऑनलाईन ट्रान्सफर करते बघ. आणि तसंही आपलं ठरलंच होतं, जो काही खर्च येईल तो निम्मा निम्मा द्यायचा.
अरे हो सारा, अजून एक गोष्ट, ही आपली कॉन्ट्रॅक्टची कॉपी तू वाचून घेशील.
तू कॉन्ट्रॅक्ट केलंस?
हो.
आणि किती महिन्यांचं केलंस?
जे ठरलं होतं तेच, एक वर्षाचं. का, काय झालं Sara? Sara, Sara, what happened? Sara,
क्षणभर मी विसरलेच होते की आपलं कॉन्ट्रॅक्ट आहे म्हणून.
relax Sara यार.
बरं बेब, ऐक ना, आपल्याला मस्त काहीतरी ऑर्डर कर ना.
ऑर्डर करायचे?
हो,
करू की. काय करायचं, व्हेज नॉन व्हेज?
काहीही सांग.
मस्त बर्गर सांगू आपल्याला. ओके.
ठीक आहे.
अरे हो सारा, हे तर आजचं ऑनलाईन झालं आपलं. रोज आपण ऑनलाईन तर नाही करू शकत ना.
ऑफकोर्स आपण स्विगी आणि झोमॅटोच करायचंय.
म्हणजे सारा, तुला स्वयंपाक येत नाही?
ओ हॅलो, मला काय येईल स्वयंपाक? आणि हो, मला जरी स्वयंपाक आला ना तरी मी तो काय करणार नाहीये. अँड येस, तुला काय वाटलं मी काय तुझ्या हातात जेवण आणून देईन, तुझ्या हातात चहा आणून देईन, तुझ्यासाठी स्वयंपाक वगैरे करेन, तुला असं वाटतंय का? माय फूट. आणि तसंही लक्षात ठेव, मी काय तुझी बायको नाहीये.
रिलॅक्स सारा, मी जस्ट विचारलं तुला. आणि तसंही घरातला खाऊन खाऊन खूप मला कंटाळा आला होता. मागचे 2 महिने मी गावाकडेच होतो. So relax, we will manage.
तुझे आई बाबा येणार आहेत असं तुझ्या बोलण्यात आलं होतं,
हो, आई बाबा येणार आहेत, पण इतक्यात नाही, वेळ आहे त्यांना खूप.
म्हणजे या वर्षभरात आले तर
आले तर इथे येऊन राहतील.
काय?
अगं मस्करी केली ग, तू टेन्शन नको घेऊस. माझी आत्या इथं हडपसरलाच राहते, ते आले की आपण त्यांना तिकडे पाठवून देऊ. So relax.
बाकी सूरज, तू फ्लॅट खूप छान निवडलायस बघ, एकदम मोक्याच्या ठिकाणी.
सारा, एक गंमत सांगायची विसरलो. आपल्याला फ्लॅट मिळतच नव्हता. पुण्याच्या लोकांना लिव्हिंग म्हणलं की ते नाक मोडायचे आणि नाही डायरेक्ट नाही म्हणायचे.
मग इथे कसं मॅनेज केलंस?
पटवलं एजंटला. एजंटनी सांगितलं मालकाला आपल्या की आपलं नवीन लग्न झालेलं जोडपं आहे. मग झालं.
काय Suraj, this is not fair. हा, उद्या त्यांना कळालं म्हणजे?
अगं सारा, रिलॅक्स यार. एवढी मोठी सोसायटी आहे, कोण कुणाच्या बाजूला राहतं हे आपल्याला माहिती नसतं, तर कसं काय कळेल? रिलॅक्स. एवढ्या रात्री आप्पांचा phone?
Who is Appa?
My papa. Hello, हा पप्पा, सॉरी सॉरी, हा पप्पा. काय, पुण्यात आलेत? पोहोचताय 15 मिनिटात? हॅलो, हा, हॅलो, हा.
Appa coming here within 15 minutes.
सारा, हो, ऍक्च्युली आई आप्पा येतात आणि ते इथं 15 मिनिटात पोहोचतात अगं.
तू त्यांची दुसरीकडे व्यवस्था करून दे. हे काय आहे?
सारा, काय बोलतीस तू हे? किती वाजले? एवढ्या रात्री कुठं पाठवू त्यांना?
कितीही वाजू देत, आपलं काय ठरलं होतं? तू आणि मी आपण दोघंच इथे राहायचं, मग त्यांचा इथे यायचा काय संबंध?
सारा, काय बोलतीस? आई वडील आहेत माझे ते.
मग मी पण माझ्या आई वडिलांना इथे आणू का?
सारा, काय बोलतीस तू? तुझे आई वडील इथे येऊन राहतील, माझे आई वडील इथे येऊन राहतील, मग आपण कुठे राहायचं? सारा, ट्राय टू अंडरस्टँड ना यार, एका दिवसाचा प्रश्न आहे, प्लीज.
प्रॉमिस?
प्रॉमिस.
आले वाटतं, चला. अहो सारा, तू येऊ नकोस हा. अरे आई, आप्पा आले तुम्ही?
अरे सोन्या, लय भारी फ्लॅट घेतलाय रे बाबा तू. अहो बघा पोराच्या चेहऱ्याकडं. मी म्हटलं होतं की नाही तुम्हाला, त्याला आश्चर्य वाटेल, खूप खूप आनंद होईल बघा.
आनंद, आश्चर्य. अगं मला तर त्याच्या चेहऱ्यावर ना आनंद दिसतोय ना दुःख.
आई, आप्पा, तुम्ही इतक्यात पुण्यात आणि एवढं सामान तुम्ही डायरेक्ट इथं आलात, आत्याकडे गेले नाही?
अरे होय होय सोन्या, किती प्रश्न विचारशील रे बाळा आणि किती काळजी करशील आमची.
अगं काळजी, ही तुला काळजी वाटते?
आप्पा तसं नाही, तुम्ही अचानक आलात ना म्हणून प्रश्न पडले. आई, आप्पा बसा बसा तुम्ही, मी पाणी आणतो तुमच्यासाठी.
असू दे, असू दे, काही आणू नकोस, काही नको.
बसा बसा.
बरं बसा, घेऊन ये बाळा पाणी. बसा. बरं बस. तुमच्या बीपीच्या गोळ्या घेतल्या का तुम्ही?
अगं घेतो, तू तू माझी काळजी करू नकोस. बीपीच्या गोळ्या मी अगदी वर का वेळेवर घेईन,
अहो त्रास होईल म्हणून म्हटलं तुम्हाला.
नक्की घेईन मी बर का. तू त्याची काळजी करू नकोस.
आई, आप्पा पाणी घ्या.
असू दे, असू दे, पाणी बिणी तुझं असू दे सगळं, घेतो मी. सूरज, अरे तुला माहितीये मागच्या आठवड्यामध्ये आपल्या गावाकडे अरे इतका धुवाधार पाऊस झाला, इतका धुवाधार पाऊस झाला, अरे वादळच ते. त्या वादळामध्ये तुला माहितीये आपल्या घराचं छत उडून गेलं रे, उडून गेलं. तुला कळवलं होतं मी, तुला फोन केले, कमीत कमी त्याला मी 10 फोन केले, पण तू एकाही फोनला माझ्या उत्तर दिलं नाहीस ना. तू होऊन फोन देखील केला नाहीस.
तसं नाही आप्पा, मी फोन करणारच होतो, बट माझ्या बिझी शेड्यूलमुळे.
तसं छकूला कळवलं होतं मी. अरे गदडे, छकू म्हणजे तुझ्या आत्या हडपसरला असते ना ती. ती म्हणली ताबडतोब या माझ्याकडे. हो, तसं मी तुझ्या आईला घेऊन तडक निघालो, पण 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 तिच्या घराला कुलूप आणि तिचा फोनही लागत नव्हता. तो दुसरा कोणताच पर्याय या म्हाताऱ्यापाशी राहिला नव्हता, त्यामुळं इथं यावं लागलं. बाकी लेकानी घर मात्र अगदी छान घेतलंय, भरपूर मोठं पण दिसतंय. काय रे, एवढं मोठं घर घेतलंय, अरे वा वा वा. आणि काय ग, एवढ्या मोठ्या घरामध्ये मला वाटतं खोल्या पण भरपूर दिसतायत.
हो आप्पा, आप्पा आप्पा आप्पा, खोलात नका जाऊ आप्पा, खोलात नका जाऊ.
हे इकडे पण काही खोल्या आहेत का? नाही नाही, खोलात नाही जात, पण काय रे सोन्या, हे एवढं मोठं घर म्हणजे चांगलं आहे, छान आहे, आनंद आहे, आनंद आहे.
इथं बसा, इथं बसा. आई, यांना आवाज दे. हा हा.
पण काय रे, हे एवढ्या मोठ्या घरामध्ये तू इथे एकटाच राहतोस की कोणी तुझे मित्र मैत्रीण वगैरे?
काय आप्पा काय बोलता? आई बघ ना, हे काय बोलते अगं.
अहो काही काय बोलता, पहा बरं सोन्याकडं. असं काय करल असतो माझा सोन्या, वाटतं का तुम्हाला?
अगं तसं नव्हे, ही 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 आजकालची पिढी, तरुण पिढी, त्यांचा काय भरोसा, म्हणून म्हटलं आपलं म्हटलं, बाकी काय.
हा?
सूरज! ई पाय! ते कोण?
अगं भवाने, तू कोण आणि तू आमच्या फ्लॅट मध्ये काय करतीस?
तुमचा फ्लॅट नाहीये, आमचा फ्लॅट आहे.
आमचा फ्लॅट म्हणजे सूरज, म्हणजे तुम्ही दोघांनी लग्न केलंय आणि आम्हाला न कळवताच?
अरे गधड्या, लग्न करायचं तर आम्हाला सांगायचं, आम्ही पण आलो असतो लग्नाला.
तुम्हाला कोणी सांगितलं आम्ही लग्न केलंय म्हणून?
आणि तरी एकत्र राहता.
हो, लिव्ह इन रिलेशनशिप म्हणतात ह्याला.
डोंबलं हे लिव्हिंग बिविंग काय आता?
आई, आप्पा थांबा. काय बोलताय?
हे आमचं लिव्ह इन रिलेशनशिपचं कॉन्ट्रॅक्ट.
म्हणजे तुम्ही हे असं कॉन्ट्रॅक्ट करून राहता इथे?
ह्यालाच लिव्ह इन रिलेशनशिप म्हणतात.
अगं असं राहण्याला आमचा समाज, आमच्या गावातली लोक काय म्हणतील?
अहो, आपण कुठे आहोत? सुप्रीम कोर्टाने लिव्ह इन रिलेशनशिपला मान्यता दिली आहे.
म्हणजे स्वैराचाराला ना?
आप्पा
थांब सूरज, थांब. स्वैराचारच ना? या तुमच्या नात्याला नाव काय?
आप्पा काय बोलत आहात तुम्ही? आजच्या जगण्याची नवीन लाईफस्टाईल आहे. आम्हाला तुमच्यासारखे ही 30-30 वर्ष संसार करून एकत्र राहता येत नाही. आणि तसंही आम्ही सुद्धा एक नातं जपतोय ना, भले ते वर्षभरासाठी का असेना. आणि हो आप्पा, हे आमच्या रिलेशनशिप मध्ये ना हे इमोशन्सला जागा नाहीये, ओके? आणि हो, तुम्ही जर ह्याला स्वैराचार म्हणत असाल ना तर तुम्ही आउटडेटेड झाला बाबा. तुमची आमची पिढी आउटडेटेड आहे. चल.
का सारा?
आपली पिढी मूर्ख, जे आपण एकाच व्यक्तीबरोबर 30-30 वर्ष संसार करतो, हो की नाही हो? अहो, काय होतंय? सूरज, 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 अहो, काय होतंय? अहो, काय होतंय?
सूरज,
अरे सारा, गुड मॉर्निंग.
Good morning.
चहा अक्षरशः माझ्यासाठी?
हो, आज स्पेशल मी तुझ्यासाठी चहा केलाय.
छान आहे.
Thank you. बरं सूरज,
हम्म.
आप्पा कसे आहेत रे?
आता ठीक आहे. मी फोन केला होता हॉस्पिटलला, तर ते म्हणले आता आउट ऑफ डेंजर आहे, सो ठीक आहे.
आई एकट्या थांबल्या असतील ना आप्पांबरोबर, तू नाही गेलास?
सारा, तुला माहिती ना, माझी मॉर्निंगची शिफ्ट होती, सो मला कसं काय जमेल अगं? नाही गेलो मी.
आई आणि आप्पांवरचं बघ ना किती छान प्रेम आहे, म्हणून आई थांबल्यात आप्पांबरोबर.
सारा, 30-30 वर्ष संसार केलाय ना त्यांनी एकत्र, तर ओढ तर निर्माण होणारच.
सूरज, असं आपल्याबद्दल शक्य आहे का रे?
सारा, don't be emotional. उद्या कदाचित आपण एक वर्षाने वेगळे वेगळे असू शकतो, so relax, don't be emotional.
तुला माहितीये सूरज, काल आप्पांनी आपल्याला एक प्रश्न विचारला होता की आपल्या नात्याला नाव काय? खरंच मला सांगशील का, काय रे आपल्या नात्याला नाव?
सारा, काय प्रश्न विचारत बसलीस तू मला हे?
सूरज, उद्या आपल्याला मूल झालं तर?
सारा, काय बोलतीस तू हे? आपण प्रिकॉशन घेतोय, कसं काय होईल मूल?
तरी झालं आणि त्यानंतर आपण आपलं कॉन्ट्रॅक्ट संपलं, मग ते मूल कोणाचं? तुझं की माझं की कोणाचंच नाही? I know या सगळ्या गोष्टी जर तरच्या आहेत, पण मला आप्पा म्हणताय ते पटलंय. आपण स्वैराचार करतोय. आणि हो, तुला जरी ते पटत नसेल ना तरी मला ते पटतंय. आणि आप्पा जे म्हणाले ना, त्यांच्या घरचं छप्पर उडालंय, माझ्या तर पायाखालची जमीन सरकली सूरज.
म्हणजे तुला आता हे सगळ्या गोष्टी पटायला लागले? तुला असा एक जोडीदार हवा जो तुला आयुष्यभर साथ देईल. All that typical things मला नाही आवडत.
It's okay, it's okay. After all तू आणि मी आपण कधीही वेगळे होऊ शकतो. वर्षभराचा कॉन्ट्रॅक्ट असला तरी क्लॉज आहे आपल्या contract.
Sara, I know that.
आई अप्पा,
बसा.
आई, अप्पा, मला फोन करायचा, मी आलो असतो हॉस्पिटलला घ्यायला तुम्हाला.
राहू दे राहू दे, बिझी होतास ना तू, म्हणून नाही सांगितलं तुला. बसा.
अप्पा कसे आहात तुम्ही?
आहेत बरे. काल बीपीच्या गोळ्या नव्हत्या खाल्ल्या ना, म्हणून त्रास झाला त्यांना. आणि हो सोन्या, आमच्या बॅगा घेऊन ये, जाऊ दे आम्हाला आमच्या गावाला.
आई, हे काय बोलतेस तू? अप्पा, हे काय? अजून आपल्या घरात छप्पर पण नीट नाही झालं, कुठे चालले तुम्ही?
सूरज, सारा सूरज, अरे घराचं छप्पर एक वेळ उडालं ना तरी चालतंय, किंवा पायाखालची जमीन जरी सरकली ना तरी हरकत नाही. आणि एक गोष्ट तुम्ही दोघांनी लक्षात ठेवा, जीवनाचा साथीदार जर तुमचा उत्तम असेल ना, साथ करणारा असेल, संकटात साथ देणारा असेल तुझ्या आईसारखा, तर मग अरे संकटांचे असे डोंगरच्या डोंगर एवढेच ना, पायाखालच्या जमिनीसारखे खाली निघून जातील ते. पण तुम्ही नका काळजी करू, तुम्हाला नाही कळणार ते, तुम्हाला नाही कळणार. तुमचं तुमचं चालू दे. तुम्ही ते काय कॉन्ट्रॅक्ट का काय आहे ते करा, राहा, काय वाटेल ते करा. आपल्या बॅगा घे सरू.
हो.
काय थांबलीस तू?
अहो, बऱ्याच दिवसानंतर तुम्ही माझं नाव घेतलं बघा. चला जाऊ आपण आपल्या घरात. बॅगा कुठे आहेत आमच्या? चला चला जाऊ.
अप्पा प्लीज तुम्ही नका जाऊ. मी वाटलं तर तुमच्या पाया पडते, पण प्लीज नका जाऊ.
सारा,
तू थांब.
मला फक्त एका गोष्टीचं उत्तर द्या तुम्ही दोघांनी. मी नाही गेलो आणि आम्ही इथं थांबलो तर तुमचा हा स्वैराचार थांबणार आहे का?
आप्पा, तुम्ही जे काही सांगताय मला सगळं पटतंय.
म्हणजे तुम्ही लग्न करणार तर?
सारा, काय बोलतेस तू?
हो सूरज, आणि जर तुला हे पटत नसेल ना तर मी पण निघून जाते आणि मग तू राहा एकटाच.
आई, आप्पा, आम्हाला माफ करा. आता आम्ही दोघे राहू तर लग्न करू.
मग आता पाया पडा गड्यानो.
आई, आप्पा, एक मिनिट. हे आमचा कॉन्ट्रॅक्ट.
घ्या आता आशीर्वाद घ्या.